येथील अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील एका कुख्यात गुंडाला MPD अंतर्गत भंडारा जिल्हा कारागृहात एका वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात अवधूतवाडी पोलिसांनी केली. साहेबराव उर्फ नितीन विश्राम उर्फ इस्राम पवार, राहणार अमराईपुरा, यवतमाळ असे स्थानबद्ध करण्यात आलेल्या कुख्यात गुंडाचे नाव आहे. साहेबराव उर्फ नितीनचा गुन्हेगारी अभिलेख 2013 पासून आहे. अवधूतवाडीसह लोहरा पोलिसात त्यांच्यावर खुनासह दरोडा, घातक शस्त्र बाळगणे, मारहाण करणे, संपत्तीचे नुकसान करणे, गंभीर जखमी करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याने यवतमाळ शहर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केले. पोलिसांनी वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करून देखील त्याच्या प्रवृत्तीत सुधारणा होत नसल्यामुळे अवधूतवाडी पोलिसांनी त्याच्याविरुद्ध MPD अंतर्गत स्थानबद्धतेचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक यांच्या मार्फतीने जिल्हा दंडाधिकारी यांना सादर केला. या प्रस्तावात जिल्हा दंडाधिकारी यांनी 3 फेब्रुवारीला मंजुरी दिली. त्यामुळे 5 फेब्रुवारीला त्याला भंडारा जिल्हा कारागृहात एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक धैर्यशील घाडगे, रोहित चौधरी, विशाल भगत, बलराम शुक्ला, रुपेश ढोबळे, मोहम्मद भगतवाले, प्रतीक नेवारे, रशीद शेख, योगेश चोपडे आदी कर्मचाऱ्यांनी केली.